चाललंय.
भाजी नीट करते. बाजार आणलाय त्या दिवशी आणलेला थोडासा. मग आज जायचं होतं जरा खरेदी कराय, म्हणून म्हणलं बाजार आणावं भाजीपाला. भाजीपाला आणलाय आणि ती भाजी पण पावसामुळे अशी सडलेली हं का, बुडकं धुतलं असते ना मातीनं भरलेलं, ती आत्ता सडल्यागत झाली. म्हणलं शेंड शेंड काढून घेतलं तरी फायद्याला येईल, नाही तर एवढ्या चांगल्या भाजीचं व्हायचं वाटोळं. म्हणलं भाजी नेसून घ्यावं. जेवण आत्ता जेवण झालंय, म्हणलं तुम्हाला व्हिडिओ काढावा थोडासा आपला. आज खरेदी केली थोडीफार पंचमीनिमित्त, दीदीचा बड्डे ना शनिवारी, त्या बड्डे निमित्त थोडी खरेदी केली. गेलते सुप्याला आज, बाजार पण होता, म्हणलं आणावा थोडासा बाजार. शिवला एक ड्रेस आणला, दीदीला एक ड्रेस आणला, चप्पल आणली. आजची खरेदी केली. आमच्या इथं मुक्ताई टेक्स्टाईलला ना हे लागले सेल कपड्यांचं, लई छान कपडे इथे सेलमध्ये पण.
वर बघ की, अख्खं काळं काळं तोंड दिसतंय. खाली बघते.
आता काय करू, ही भाजी तर नीट केलीच पाहिजे ना. शिवराज गेलाय घरात, शिवची आजी गेली घरात, आम्हीच बसलोय दोघे इथं. म्हणलं भाजी निसून ठेवावं. मी ते आणल्या दोन पेंड्या कोथिंबिरीच्या आणल्या, दोन तीन पेंड्या, त्या पण नीट करून ठेवल्या. म्हणलं आपल्याला वडी करायला होईल. आणि चाकवत भाजी आणली, लई दिवसानं बाजारात दिसली मला चाकवत भाजी. इकडं नसते जास्त, इथं असते पालक भाजी इकडं जास्त ह्या भागाला, पण आज दिसली चाकवत म्हणून म्हणलं आणावं एखादी भाजी.
काय हो?
तर आजीनं दिदीनं भाजी करून ठेवलेली मटकीची भाजी. काय अशी करू, शिवला हाता कपड्यावर घे ना, खाली कशाला ठेवते.
नाही.
काही शिवराजला शर्ट आणलाय आणि दिदीला एक शर्ट आणलाय.
लाल कलरच आहे.
त्यांना ठेवायला भरपूर कपडे येते, पण घालायलाच कपडे नव्हते. दोघांना एक एक ड्रेस आणला. म्हणलं होते तसे कपडे, पण म्हणलं सणाच्या पण निमित्त होईल, पॅन्टी लय शिल्लक घरात दोघांना पण, म्हणून म्हणलं आपलं शर्ट नुसतं आणावं. म्हणून दोन शर्ट आणले. दिदीला आणलाय पिवळा कलर, दिदीच्या पप्पांना दोन्ही कलर नाही आवडलं. म्हणलं हा पण पिवळा नाही चांगला आणि तो पण लाल नाही चांगला. म्हणलं माझ्या चॉईसनं घालू द्या जरा पोरांना, सारखं तुमच्या चॉईसनं असतं.
मग असं ते फुल बाय आहेत मागणं.
दिदीला फुल बाह्याचा आणलाय आणि शिवला हा बाह्याचा आणलाय.
मी बड्डेला दुसरे कपडे घालून जाणार आहे, पण ही नाही.
शिवला पण आणलेला फुल बाह्याचाच घेतलेला, पण म्हणलं गळ्यातनं बसतोय का नाही. शिव काय दुकानात येत नाही, शिवचं पप्पा आणि शिव बाहेरच बसतात. शिवचं मापा काय परत बाहेर गेली, परत आतमध्ये आली, असं झालं.
हा.
उशिरा गेल्यावर काही बाजारला सहा घरी यायलाच गाया घेऊन 5:30 6 वाजते त्या. आणि मग उशिरा गेल्यावर हे होत नाही ना, बाजारात वेळ जातो. मग कपडे असं काय घ्यायचं म्हणलं तरी शिवच्या पप्पांनी शिवला बनियल, अंडरपॅन्ट, रुमाली सगळं आणलेलं अगोदरच. चप्पल आणले तवर माझा भाजीपाला घेऊन येऊस बुधवारचा असतो मोठा बाजार आमच्या इथं सुप्याला.
हा.
काही शिवणं चप्पल आणली रोज वापरायला झाली आता माझी भाजी नेसून.
कुठनं बाजारातलं? बाजारात काय आपलं बाजारातलं पण असतं टिकाऊ.
बाजारात दुकानात आणली, बाजारात नाही आणली.
दुकानात.
हो का? दुकानात आणली. त्याची चप्पल इथून बंद तुटला. दुपारी शिवच्या पप्पाने एक रिबेट मारून दिलं, त्यानं संध्याकाळपर्यंत दुसरा तोडला. मलाच कसं तरी वाटलं रिबेट मारलं म्हणून. म्हटलं जाऊ दे, म्हणतो कधीतरी आणायची. त्याला शाळेत जातो ना आता चप्पल लागते.
काही कपडे आणले दाखव बरं.
हे काय दिदी शर्ट आहे असा. मला बसेल का? नाही बसायचं.
स्ट्रेचेबल आहे.
ती टाक बरं. हा शिवराजचा आहे. शिवराजला पण रोज घालायलाच नव्हता शर्ट ठेवायला.
आणि मी वाढदिवसाला ना तो रेशनचा घालणार आहे.
हे बघा असं आहे. आणि वाढदिवसाला आणायला आहे की घरात शिल्लक परत.
शिल्लक मी तो नाही घातला अजून, वाढदिवसालाच आणलेला तो.
काय आज पण भाजीला नाही जास्त आणलं, पावसामुळे भाजीला जास्त आणलं तरी टिकतच नाही, खराब होऊन जातं, त्यामुळे लई नाही आणलं.
खराब होऊन जातं. किती रुपये किंमत आहे त्याच्या?
बटाटे. ह्याच्यावरती किंमत आहे 380 रुपये.
बघू.
आणि ह्याच्यावरती काहीतरी 280 होती दादाच्या.
हम्म. 380.
आपलं रोज वापरायला जाऊ दे मग.
मग काय.
मला दीदीला फुलबाहीचे कपडे घालाय का आवडते, ती ती रानात ही पण येते माझ्यासोबत काम करते ना, मग तिचं हात ही काळं पडते ना एवढ्या लवकर. आणि शिवराज काय नुसता की घरीच, आता शाळेत जायला लागलाय, नाही तर घरीच असतो तो, नाही कुठंच बाहेर जात.
मग मी तो चेक्सचा शर्ट ठेवून देऊ का?
तो वापर आणि हा ठेव.
बर.
असं कर, कारण तो आपरा येईल, हा वायच मोठा आहे होईल.
त्याला जर त्याला परत त्या काळ्या ड्रेस कसर लागल.
दिवाळीला हा फाटला ना, दिवाळीपर्यंत हा खराब होईल ना, मग हा काढायचा पिवळा, मग ते लाईनिंगचा एकच राहील निळा.
हम्म. तो मोठा आहे.
आज केली ती मटकीची भाजी, भात आणि बाजरीच्या भाकरी.
मला एकच कळत नाही, ते मोठे कपडे ना हो का असं फुल बाह्याचं असतात का नुसती कोपऱ्यातनच असतात? कोपऱ्यातनच असतात.
काय माहित, मी बघितलंच नाही.
कोपऱ्यातनं बाह्या, कारण मला ते फुल बाह्याचं आहे ना चेक्सचं ते असं.
आहेत दिदीला पण भरपूर ड्रेस. आता बघू गौरायांची जरा खरेदी करायची, साड्या बिड्या पण ते पुण्यावरून येत्याल, आपल्याला नाही करायची, ते पुण्यावरून घेऊन येत्याल मुळचंदमधनं, मग त्या घेऊन देणार आहेत. आणि गौराई आणायच्यात नवीन मुखावटेन बाकीचं सामान ती दिदीला आणि दिदीच्या पप्पांना पाठवणार आहे मामाच्या इकडं. मावशीला सांगितलंय, मावशी तिची घेऊन देईन काय काय घ्यायचं इथे. तिकडं जास्त, आमच्या इकडं जास्त नाहीत बसवत, त्यामुळे जास्त नाही आमच्या इकडं हे करत.
नसतं आमच्या इकडं.
तिकडं फलटण साईडला जास्त लोक गौराया बसवतात ना, त्यामुळं जास्त हे करतात. हे दोन्ही शर्ट काहीतरी 600 रुपयाचं झालं, पण त्या सेलमुळं ना कापड पण लई छान आहे, फक्त 350 रुपयाला दोन शर्ट बसले.
सेल कशाला असतं?
हा ना, पण माल चांगला आहे ना.
भारी आहे पण.
ती त्यांचे काहीतरी ऑफर निमित्त आहे, काहीतरी दुकान टाकलं इथं काहीतरी वर्ष झालं ना का 2 वर्ष असं काहीतरी त्याच्या निमित्त त्यांना ऑफरवर ठेवल्यात.
वर्ष झालं असेल.
नाही 2 वर्ष बाबांच्या वर्ष श्राद्धाला तिथूनच कपडे आणले ना.
सेल ठेवलं.
मग बाबांचं दुसरं वर्ष श्राद्ध झालं, आता हे तिसरं आलं.
हा, 2 ते 3 वर्ष. तिसरं 3 वर्ष.
हा, 3 वर्ष झाली. त्यांचं काय असं त्याच्या उत्सवानिमित्त त्यांना आपलं सेलमध्ये ठेवलं.
वर्धापन दिन.
वर्धापन दिन काय म्हणतात मला नाही माहिती. त्यामुळं मला नव्हतं माहिती सेल आहे म्हणून मी पैसे द्यायला गेल्यावर मग 500 रुपये दिले आणि वरचे पैसे अजून दिले. तेव्हा त्या म्हणल्या नाही हो, ही एवढीच किंमत होती ह्याची.
अजून दोन तीन आणायचं की.
पण ते वेळ नव्हता ना तेवढा, फार 7, 6:30 वाजले होते, अंधार पडला होता आणि पप्पा पण थांबाना, ते बाहेरच थांबलेले, एक तर आलं नाही.
पण कमी किमतीचेच कपडे टिकतात.
आणि आम्ही आणलेली की आमच्या इथं ना एक नंबर केडगावला कुमार म्हणून दुकान आहे, तिथून आणलेली दिदीला कुर्ती, तसली लांब कुर्ती आणि दोन धुणे.
अरे.
मला तर लय आवडत्या तसली कपडे दिदीने घातलेले. ते दोनच धुणे झाले आणि ते कपडे लगेच बोळं पडले एवढे मोठे मोठे.
मग मला पण लय आवडते. कसं लागला.
मग ते एक एक टॉप होता 800 का 900 रुपयाचा.
मग काय 600 रुपयाचा होता बघ. आणि तो काळा 800चा होता.
600चा एक होता आणि 800चा. आणि ते दोन्ही कपड्याची वाट लागली. आणि शिवच्या पप्पांना कमी पैशातले कपडे आवडत नाहीत, भारी जास्त पैसे दिल्या म्हणतात भारी नाहीत, पण मला तर वाटतं कमीच पैशातले कपडे चांगले चांगले असतात.
मी लय रडलेले. तसं काय नसतं, कमीतले पण चांगले असतात.
आता म्हणलं परत गेलं ना मग आता येईल परत निवांत वेळ पाहिजे ना, असं दिवसा गेल्या माणूस बघतले एवढं घाई घाईत अंधार पडताना आलो पण लगेच, नाही तर दोन दोन तीन तीन ड्रेस आणला असता तुम्हाला. 11 तारखेपर्यंत सेल महोत्सव आहे त्यांचा, 11 तारखेपर्यंत.
11. रविवारी संपणार आहे.
रविवारी संपणार आहे, रविवारपर्यंत आहे. मग रविवार
नाही का माझा बड्डे साजरा करायचा आहे का ह्या वर्षी?
काय माहित आता पप्पा घरी असलं तर केक आणते आता पप्पा घरी नसल्या कोण आणणार आहे? आमच्या इथं जवळ कोण केक पण नाही ना बनवत.
गावात आहे फार.
नाही ना गावात पण कोण बनवत.
हा पण त्यांच्याकडं सहा हा.
ते म्हणतात क्रीम खराब होते आणि क्रीम नाही भेटत, क्रीम आणले तरी तेवढं कस्टमर नाही येत, त्यामुळे ती क्रीम खराब होती, बेस बनवून ठेवतात ना. त्यामुळे मग बाकीचं राहिलेल्याचं काय करायचं, घरी तरी बनवून आपण एवढंसं खाऊ शकत नाही, म्हणून आणत नाहीत मग ते. बघू, हाय एक आमच्या भावकीतलेच असे दुसऱ्या वस्तू, त्यांना विचारून बघते बनवत्यात का. बनवलं तर नाही आत्ता जुत्या जिमला विचारून बघू मग बनवला तर.
नाही म्हणलेलं ते दादाच्याच बड्डेला. हा त्याच त्याच नाही म्हणलेले.
आत्ता त्यांना जर आणलं असलं सामान त्यांचे, तर दिदी पण आलती ना तिकडे माळेगावला शाळेला असते, मग तिला जर बनवला असला घरी खायसाठी तर आपण बघू आणि आणू.
हम्म. काय केक पशी असत.
हा ना, आजची आपली दिवाळीची थोडीशी शॉपिंग झाली, त्या दिवाळीचीच होती, पंचमीची थोडीशी शॉपिंग झाली.
आणि आमच्या शाळेत ना पंचमीची म्हणा, बड्डेची म्हणा.
आता गौरायांचं छान छान तुम्हाला व्हिडिओ पाहायला भेटतील. जरा फराळ पण बनवायचं आहे दीपावलीचं गौरायांना, म्हणजे 7 तारखेला गणपती बसणार आहेत वाटतं, आणि 10 तारखेला का 11 तारखेला महिना, मग ते हो तयारीलाच लागावं लागेल ना आता.
लगेच. आज 8, आज महिना गणपतीत. आमच्या शाळेत
एवढं श्रावण महिना संपत आला, आता पंचमी झाली की राखी पौर्णिमा. राखी म्हणलेलं आणायची दिदीला बांधाय, शिवला घेऊ म्हणलेलं, पण शिवचं पप्पा म्हणलं चांदीचीच राखी घेऊ, थांब जरा, पैशांचा पण प्रॉब्लेम आहे ना. म्हणलं थांब जरा पगार बिगार झाल्यावर मग डायरेक्ट चांदीची राखी घेऊ, म्हणजे काही त्रास नाही, टेन्शन नाही.
पगार नाही झाला ना.
साधी पण बांधायची, चांदीची पण बांधायची. मग इथं गावात पण साध्या राख्या भेटतात की. मग शिवराजला आणायची ना राखी दिदीला चांदीची, कारण मी माझ्या भावाला घेतली होती, वर्ष झालं, 2 वर्ष झालं का वर्ष झालं काय माझ्या पण डोक्यात नाही.
लाइटिंगचे आणणार आहे, लाइटिंग.
मग आता दिदीला म्हणलं तू पण दादाला बांध चांदीची राखी, काय होते तेव्हा राखी राखीच असते, कसली बांधली तरी पण जाऊ द्या, चांदीची बांधू.
हम्म.
आणि उद्या आहे ना नागपंचमीचे भावाचा उपवास, नागनरसोबांचा, ते पूजा करायची, ती पण आणली एक पुडी.
उद्या
हा उद्या खिचडी.
म्हणजे उद्या खिचडी. आमच्या शाळेत
मला तर वाटलंच नाही पंचमी उद्या परवा आली. आणि मेहंदी तीन लावायची आता कधी काय माहीत, कोण कधी लावते कोण कधी लावते काय माहीत.
उद्या उद्या संध्याकाळी
मला तर काय मूडच नाही, मला ना गार नाही आवडत.
लावते मी तुला उद्या.
गायन मागं गेल्यावर लावल, पण दिवसभर रिपी रिपी पाऊस येतो, ते लावलेले अख्खी धुवून जाईल.
लाव की झोपतानी तुझ्यापाशी झोपते.
हा मला नाही ना माझ्यापाशी कशाला.
म्हणजे तू झोपते तिथं दिवाणवर.
चालतंय चालतंय मैत्रिणींना, आज थोडंसंच आता उद्या ना वारुळाला गेलेला, आता मी तर काय जाणार नाही, तिथे ना आजीला लावते व्हिडिओ काढायला लावते तुम्हाला थोडासा.
कशाला, मी पण शाळेत जाईल ना.
सकाळचं लवकर जाऊन यायचं, वारुळाला नको आहे जायला, उपवास धरलाय म्हणल्यावर.
हम्म.
वारुळाला जाऊन या, लाह्या दूध बीध होतो, मग परवा पोळ्या करायच्या, दिंड्याचा निवद दाखवायचा. सकाळचं लवकर उठून डाळ टाकायची. उद्या पण जरा लवकरच उठून, मला नाही ना जायचं आता.
तू तू नाही होय पोळ्या बी.
शनिवारी डायरेक्ट मला 5 दिवस होतात ना, काय आता पर्याय नाही त्याला. सण असं आल्यावर मग वाईट वाटतं, पण काही इलाज नाही त्याला. आता काय माहीत, आता गौराई गणपतीलाच नाही काय आडवं आलं म्हणजे बरं होईल, नाहीतर मग तर लय अवघड आहे.
त्यात व्हिडिओ नाहीच.
कारण आमच्यात गौराई तर जास्त जणांच्यात बसवत पण नाही, बसत पण नाही, त्यामुळं लय अवघड आहे. बघू आता कसं देवाच्या मनात असेल तसं होईल. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलला नवीन कोण असेल तर सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. Bye bye.